हरी महाराज, काय करता तुम्ही इथे या आश्रमामध्ये?
रामकृष्ण हरी.
हां, शिक्षण काय घेता?
पकवाज.
पखवाज? अरे वा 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 वा, पखवाज. आणि परत काय करता?
आणि गायन भजन.
हां, तुम्ही हात का जोडले बरं मला? हां, हात नका जोडू, आम्ही तुम्हाला हात जोडायला पाहिजे. हाताची घडी राहू द्या, नाही तर हात नका जोडू. आम्हाला कशाला हात जोडता?
नाही.
आम्ही का मोठे महाराज थोडे आहेत, तुम्ही मोठे आहेत.
नाही.
नाव काय तुमचं?
सिद्धांत संदीप गायकवाड.
होय, आईवडिलांना सोडून इथं आलात तुम्ही?
हो.
स्वामीजी जीव लावतात का मग?
हो.
आईवडिलांहून अधिक का?
काय माहिती.
<laughs> का तुम्हाला लावला नाही का जीव त्यांनी?
हा, लावला.
हां, मग खाऊ पिऊ घालतात तुम्हाला पोटभर?
हो.
खाण्याची कमतरता नाही पडत का?
हम्म.
वा रे वा, स्वामीजी जीव लावतात म्हणून करमतं का तुम्हाला ते?
हम्म.
हां, अच्छा अच्छा अच्छा. काय काय शिकलेत तुम्ही आतापर्यंत?
पकवाज, गायन थोडं, भजन.
हं. भजन शिकले का?
हम्म.
बरं बरं, अजून परत?
हरिपाठ.
हरिपाठ शिकले का?
हम्म.
बरं बरं, हरिपाठ म्हणायला शिकता तुम्ही? हरिपाठ आता म्हणता येतो तुम्हाला?
हम्म.
हरिपाठ म्हणता येतो का?
हो.
बरं बरं, हरिपाठाचा पहिला अभंग कोणता आहे?
सुंदर ध्यान.
वा, ती काय करता तुम्ही इथे आश्रमामध्ये?
रामकृष्ण हरी. काय नाही.
काहीच करत नाही? शिक्षण घेता ना? काय शिक्षण घेता तुम्ही?
भजन ते.
काय काय शिकता?
भजन, काकडा.
हरिपाठ, परत अजून काय शिकता? टाळ वाजवता तुम्हाला मग? वा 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 वा. किती टाईम जेवायला असते इथं?
तीन.
3 टाईम असतं का? सकाळी काय असतं?
सकाळी खिचडी.
हां, खिचडी असते. दुपारा काय असतं जेवायला? चांगलं जेवण असतं का तुम्हाला? करमतं का इथं?
हो.
घरच्यांची आठवण नाही येत का आईवडिलांची? येते? मग रडायला येत असेल? हां, नाही रडायला येत? स्वामीजी जीव लावतात का? हां, स्वामीजी तुम्हाला मारतात का नाही मारत? नाही मारत? कोण महाराज शिकवतात?
श्यामसुंदर गुरुजी.
होय, ते शिकवतात का? आणि कीर्तनाची सुरुवात कशी होती हो?
रामकृष्ण.
वा वा वा, शाबास शाबास, किती हुशार आहे. आता आपण यांना विचारू.